आरमार म्हणजे एक स्वतंत्र राज्यांगच. जैसे ज्यास अश्वबल त्याची पृथ्वी प्रजा आहे, तद्वतच त्या ज्याचे आरमार त्याचा समुद्र. त्याकरता आरमार अवश्यमेव करावे. आरमाराचे महत्त्व वेळीच ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुसागरात मराठा आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. परकीय शक्तींच्या छाताडावरती पाय रोवून महाराजांनी पद्मदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, दुर्गाडी, कुलाबा सारखे अनेक जलदुर्ग उभारले. शिवाजी महाराजांनी व संभाजी महाराजांच्या हयातीत इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी या सागरी शत्रूंवर मराठ्यांचा आरमाराचा धाक होता. पुढे संभाजी महाराजांच्या हत्येनंतर नुकतेच नावारूपास आलेले सरखेल कान्होजी आंग्रे यांनी या आरमाराचा भार आपल्या खांद्यावर घेतला. आपल्या असामान्य कर्तृत्वाच्या जोरावरती कान्होजींनी इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी लोकांना धास्तावून सोडले. लवकरच कान्होजींनी समुद्रातील शिवाजी असा मोठा नावलौकिक मिळवला. कान्होजी आंग्रे नंतर सेखोजी आंग्रे, मानाजी आंग्रे, तुळोजी आंग्रे यांनी सुद्धा मराठा आरमाराचा दबदबा कायम राखत या आरमाराला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. आंग्रे कुळातील या शूर असामीन असामींनी ज्या सागरी दुर्गावरून बहुतांश काळ मराठा आरमाराचा कारभार पाहिला, या परिवाराच्या कित्येक पिढ्या ज्या ठिकाणी नांदल्या तो सागरी दुर्ग म्हणजे अलिबाग जवळचा किल्ले कुलाबा. आज आपण त्यालाच भेट द्यायला चाललो आहे. कुल म्हणजे एक विस्तीर्ण खडक, आप म्हणजे पाण्याचा वेढा. या किल्ल्याच्या सर्व बाजूंनी पाणी असल्याने यास कुलाबा असे नाव पडले. कुलाबा किल्ल्याचा भेट देण्यासाठी आपणास पुण्याहून कोकण किनारपट्टीवरील अलिबाग शहर गाठावे लागते. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याच्या तटबुरुजांच्या बांधणीत दगडांचे चिरे हे केवळ एकमेकांवरती ठेवलेले आहेत. दोन दगडांच्या सांधणाऱ्या फटीमध्ये चुन्यासारखे मिश्रण न भरता त्या फटी तशाच सोडून दिलेल्या आहेत. याचा फायदा असा होतो की समुद्राच्या लाटा जेव्हा तटबुरुजांवरती आढ आदळतात तेव्हा या फटींमध्ये पाणी शिरून लाटांचा जोर कमी होतो. बांधकामात केलेल्या या अभिनव प्रयत्नांमुळे शेकडो वर्षे अहोरात्र लाटांचे तडाखे बसून देखील कुलाबा किल्ल्याचे तटबुरुज आजही खणखणीत आहेत. किल्ल्याचा पसारा हा उत्तर दक्षिणेकडे नऊशे फूट व पूर्व पश्चिमेकडे साडेतीनशे फूट इतका आहे. या किल्ल्याला तब्बल सतरा बुरुज व दोन खणखणीत प्रवेशद्वार व एक चोर दरवाजा आहे. पण सद्यस्थितीत यातील चोर दरवाजा बंद करून ठेवलेला आहे. कुलाबा किल्ला पाहायला जायचे असेल तर समुद्राची मर्जी सांभाळूनच जावे लागते.
कोरलाई आणि रेवदंडाहून कुलाबाकडे जाण्यासाठी आपल्याला अलिबागचा समुद्र किनारा गाठावा लागतो. वाटेमध्ये आपल्याला चौलमधील सुंदर रामेश्वर शिवालय पाहायला मिळते. कोकणात अनेक सुंदर शिवमंदिरे आहेत. त्यापैकी अतिशय अप्रतिम रचना असलेले आणि ऐतिहासिक वारसा असलेले एक मंदिर म्हणजे चौल गावचं रामेश्वर. दगडी पुष्करणीसमोर हे कोकणी पद्धतीचे मंदिर एखादे चित्र असावे तसे भासते. इसवी सन सोळाशे पंचवीसमध्ये इटालियन प्रवासी डेला वेल ने लिहिलेल्या वृत्तांतामध्ये पोर्तुगीज चौल आणि मुस्लिम चौलच्या मध्ये, म्हणजे आजच्या दृष्टीने चौल आणि रेवदंडाच्या सीमेवर एक भव्य शिवमंदिर आहे. या मंदिराचे वर्णन करताना हा प्रवासी म्हणतो की इथं तलावाकडे पाठ करून आणि गर्भगृहाकडे नजर वळवलेल्या स्थितीत दक्षिणी पद्धतीचा नंदी आहे. भाविक इथं आल्यावरती प्रथम हातपाय धुतात आणि नंतर नंदीला डोके आणि हात टेकून नमस्कार करतात. त्यानंतर काही मंदिरात जातात तर काही प्रथम प्रदक्षिणा घालून मग मंदिरात जातात. इथल्या देवांना, नंदीला आणि तुळशीला ते फळे आणि भात अर्पण करतात. रामायणातील महत्त्वाचे पात्र हनुमान इथे देवता स्वरूपात आहे. मंदिरासमोरील दगडी पुष्करणीबद्दलही बरीच माहिती उपलब्ध आहे. इसवी सन अठराशे अडोतीसमध्ये पुष्करणीच्या दुरुस्तीसाठी सातशे पन्नास रुपये खर्च जमा करून ग्रामस्थांनी केला. नं नंदीजवळ असलेली दीपमाळ लाडो भाऊजी प्रभू पाताने यांनी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये बांधली, तर पुष्करणीजवळील असलेली दीपमाळ बाबाजी लोहार यांनी बांधली. मंदिरात अतिशय सुबक आणि रेखीव गणेश मूर्ती देखील पाहायला मिळते. हे सुंदर शिवालय पाहून आपण पुढे अलिबागहून आपला मोर्चा कुलाबा किल्ल्याकडे वळवायचा. घोडागाडीने, बोटीने किंवा ओहोटीच्या वेळी चालत जाऊन आपण किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार गाठू शकतो. किल्ल्याकडे जाताना उजव्या हाताला कुलाबा किल्ल्याच्या पुढ्यातच असणारा सर्जेकोट आपण आपणास खुणावतो. आपण मात्र कुलाबा किल्ल्याकडे आधी प्रस्थान करायचे व नंतर कुलाबा किल्ल्याच्या सोबती असलेल्या सर्जेकोट पाहून घ्यायचा. किल्ल्याजवळ येताच मुख्य प्रवेशद्वाराच्या संरक्षणासाठी बांधलेल्या परकोटाचे अवशेष आपणास दिसून येतात. कुलाबा किल्ल्याचे प्रवेशद्वार हे अत्यंत देखणे असून वेगळ्याच शिल्पांनी समृद्ध आहे. शरभशिल्प, गणपती, मयूर, गजशिल्प, वेगवेगळ्या फुलांची नक्षी असलेले शिल्प असे कित्येक शिल्प या प्रवेशद्वारावरती कोरलेले आपणास पाहायला दिस पाहायला मिळतात. या दरवाजाच्या आतील भागावरती सुद्धा कमळ शिल्प कोरलेली आहेत. पुढे अजून एक भग्न दरवाजा पार करून आपण गड प्रवेश करतो. किल्ल्यात दाखल होताच उजव्या हाताला तटाच्या आत धान्य कोठाराची वास्तू आहे. सध्या ही वास्तू दुर्लक्षित असल्याने याची पार रया गेलेली आहे. धान्य कोठाराची वास्तू पाहून मुख्य वाटेनेच पुढे गेल्यास पद्मावतीची घुमटी लागते.
याच्या पुढे महिषासूर मर्दिनीची म्हणजेच गोळावती देवी यांची अतिशय सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. पुढे डाव्या हाताला पाण्याची एक विहीर आहे. या विहिरीच्या बाजूलाच भवानी मातेचे मंदिर आहे. मंदिरात भवानी मातेची तांदळा स्वरूपातील मूर्ती आहे. येथे आजूबाजूला चार पाच घरं आहेत. मंदिरासमोर असणाऱ्या पायऱ्यांनी तटावरती पोहोचताच आपणास प्रवेशद्वाराजवळील बुरुजावर दोन छोट्या तोफा दिसून येतात. येथून परत माघारी फिरून पुन्हा एकदा मुख्य पायवाटेने पुढे आल्यावरती आपणास दोन बाजूंना इमारतीचे भग्न अवशेष दिसून येतात. उजव्या हाताला असणाऱ्या वाड्याच्या बांधकामाजवळ एक भलं मोठं दगडी जातं आहे. ते पाहून पुढे गेल्यावरती उजव्या हाताला मंदिर समूह दिसून येतो. आपण या मंदिराचे दर्शन घेण्याआधी पायवाटेच्या डावीकडील अवशेष पाहून घ्यायचे. डाव्या बाजूला आंग्रेंच्या दोन मजली भव्यदिव्य वाड्याचे भग्नावशेष आपल्या दृष्टीस पडतात. या वाड्याच्या पलीकडे दगडी पायऱ्या असलेल्या दोन अंदरबाव म्हणजेच विहिरी आहेत. यातील एका विहिरीचे पाणी आजही पिण्यासाठी वापरतात. याच बाजूला बुरुजावरती हाजी हजरत कलाउद्दीन शहा दरबार नामक दर्ग्याची वास्तू आहे. किल्ल्याच्या या पूर्वेकडील तटात आपणास भुयारी रचना असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण जंग्या पाहावयास मिळतात. हे सर्व अवशेष पाहून आपण गडाचे मुख्य आकर्षण असलेल्या गणेश मंदिराजवळ यायचे.
या मंदिराच्या समोर तटबंदीने संरक्षित केलेली एक पुष्करणी आहे. या पुष्करणीमध्ये उतरण्यासाठी सुंदर असा पायऱ्यांचा मार्ग आहे. सद्यस्थितीत मात्र पुष्करणीचे पाणी वापराअभावी वापराअभावी हिरवे पडलेले आहे. आपण ही पुष्करणी सुंदर वास्तू पाहून गणेश मंदिरात प्रवेश करायचा. अतिशय सुंदर पद्धतीचे बांधकाम असलेले हे गणेश मंदिर या पानकोटाचे मुख्य आकर्षण आहे. या मंदिरातील गाभाऱ्यात केवळ गणेशाची मूर्ती नसून गणेशाच्या गणेशाच्या डाव्या हाताला विष्णू, उजव्या हाताला शंकर आणि पुढील बाजूने डाव्या हातास देवी व उजव्या हातास सूर्यनारायण अशी पंचायतनाची रचना आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या उजव्या सोंडेच्या गणेश मूर्तीची स्थापना सतराशे एकोणसाठमध्ये रघुजी आंग्रे यांनी केली. मंदिराच्या आवारात गणेश मंदिरासोबत महादेव मंदिर, हनुमानाचे मंदिर, दोन दगडी कारंजी, सुंदर नक्षीकाम असलेले तुळशी वृंदावन व एक दीपमाळ आहे. गणेश मंदिर आणि समूह पाहून पुढे गेल्यावर आपणास गडावरील दुसऱ्या महत्त्वाचा दर्या दरवाजा म्हणजे यशवंत दरवाजा लागतो. या दरवाजाच्या अलीकडे उजव्या हाताला कान्होबाची घुमटी नामक वास्तू आहे. या घुमटीची कथा अशी आहे की कान्होजी आंग्रेंचे वडील तुकोजी सप संकपाळ हे सन सोळाशे एकोणसाठमध्ये शिवाजी महाराजांच्या पदरीस चाकरीस होते. या तुकोजी व त्यांच्या पत्नी बिंबाबाई यांच्या यांना मुलबाळ होत नव्हते, म्हणून त्यांनी नगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील मढी गावच्या तांबूल देव व कानिफनाथ यांना नवस केलता. कानिफनाथांच्या नवसाने मूल झाले म्हणून या उभयंतांनी मुलाचे नाव कान्होजी असे ठेवले. यांनी अंगाऱ्याच्या प्रसादाने मूल झाले म्हणून आपले नाव आडनाव आंग्रे म्हणून लावले. या गोष्टीच्या स्मरणार्थ कान्होजी आंग्रेंनी कुलाबा किल्ल्यावरती या घुमटीचे बांधकाम केले. कान्होबाची घुमटी पाहून आपण दर्या दरवाजाजवळ येऊन पोहोचतो.
दरवाजाच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. दरवाजाच्या कमानीवरती मध्यभागी रिद्धी-सिद्धीच्या सोबत गणेश शिल्प आहे. अशा प्रकारचे शिल्प आपणास किल्ले रतनगडावरती पाहायला मिळते. प्रवेशद्वाराच्या माथ्यावरील पट्टीवर दोन मगरींचे शिल्प देखील आहेत. तसेच वेलबुट्टीदार वेल व फुलांची सुंदर नक्षीकाम केलेले आहे. याशिवाय दरवाजावरती गरुड देवता, हनुमानाची मूर्ती व शरभ शिल्प सुद्धा कोरलेले पाहावयास मिळते. दर्या दरवाजाच्या बाहेर उजव्या हाताला बांधकामाचे अवशेष दिसून येतात. या ठिकाणी पूर्वी आरमार गोदी होती. येथेच एक हनुमानाचे छोटेखानी मंदिर आहे. आपणास हे मंदिर पाहून परत दर्या दरवाजा यायचे. किल्ल्यातील सर्व अवशेष पाहून झाल्यावरती आपण तटावरती यायचे. तटफेरी मारताना जागोजागी तटावरती येण्यासाठी बांधण्यात आलेल्या दगडी जिने आपल्याला पाहायला येतात. पश्चिमेकडील तटात एक चोर दरवाजा आहे, पण या चोर दरवाजा आजमितीस दगडांनी पूर्ण बंद केल्याने सहसा कोणाच्या लक्षात येत नाही. पश्चिमेकडील तटाला जर आपण बाहेरून फेरी मारली तरच हा चोर दरवाजाची जागा आपल्याला लक्षात येते. पुढे गडाच्या पश्चिमेला बुरुजावरती इंग्रजी बनावटीचे भल्या मोठ्या दोन तोफा लोखंडी गाड्यावरती ठेवलेल्या आपणास पा दिसून येतात. अशाच प्रकारचे तोफाचे गाडे आपणास खांदेरी किल्ल्यावरती सुद्धा पाहावयास मिळतात. या तोफा पाहून झाल्यावरती आपण ध्वजस्तंभाच्या बुरुजाजवळ येऊन पोहोचतो. येथून दगडी जिन्यानी खाली उतरून आपण गड प्रवेश केलेल्या ठिकाणी पोहोचतो. कुलाबा किल्ल्याचे व्यवस्थित दर्शन घेतल्यानंतर आपण उत्तर दिशेला पाण्यात बांधलेल्या सर्जेकोटाकडे जाणाऱ्या दगडी पुलाकडे आपला मोर्चा वळवायचा. कुलाबा किल्ल्याचे जमिनीकडून संरक्षण व्हावे यासाठी या सर्जेकोटाची निर्मिती झाली. दगडी पुलावरती काही वेळातच आपण सर्जेकोटाजवळ येऊन पोहोचतो. किल्ल्याचे प्रवेशद्वार आज मितीस ढासळलेले आहे, तरी या कोटाचे तटबुरुज आजही सुस्थितीत आहेत. कोटाच्या आतील तटावरती जाण्यासाठी दगडी पायऱ्या बांधलेल्या दिसून येतात. या व्यतिरिक्त सर्जेकोटाचे फक्त एक विहीर व वेताळाचं ठाणं आहे. कुलाबा किल्ल्याचा आधारस्तंभ असलेला हा सर्जेकोट छोटेखानी जरी असला तरी प्रेक्षणीय आहे. कुलाबा किल्ल्याची भटकंती सर्जेकोट पाहिल्याशिवाय पूर्ण होत नाही. अलिबाग शहरात आंग्रे घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तीची समाधी आहे. या ठिकाणी सरखेल कान्होजी आंग्रे यांची काळ्या पाषाणातील सुंदर बांधणीचे एक प्रशस्त समाधी आहे. या समाधीच्या आसपास आंग्रे परिवारातील इतर सदस्यांच्या समाध्या देखील आहेत. कुलाबा किल्ल्याच्या भेटीत कान्होजी आंग्रेंसारख्या रणझुंजारास अभिवादन करण्यासाठी आपण या समाधीचा परिसर आवश्यक पाहा.
कुलाबा किल्ल्याची बांधणी मार्च सोळाशे ऐंशीच्या दरम्यान शिवाजी महाराजांनी सुरू केली, पण काही महिन्यातच शिवाजी महाराजांचे निधन झाले. पुढे या किल्ल्याचे बांधकाम संभाजी महाराजांनी पूर्ण केले. जून सोळाशे एकोणनव्वदमध्ये कुलाबा किल्ल्याचे बांधकाम संभाजी महाराजांनी पूर्ण केले. जून सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये कुलाबा किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. सर्जेकोटाचे बांधकाम सुद्धा संभाजी महाराजांनीच केले. सोळाशे एकोणनव्वद साली कान्होजी आंग्रे आरमार प्रमुख म्हणजेच सरखेल झाले. कान्होजींच्या वाढत्या यशाचे वर्णन बॉम्बे रेवे रिव्ह्यूज या ग्रंथात पाहावयास मिळते. या ग्रंथात असे म्हटले आहे की, आंग्र्यांची सत्ताभूमी म्हणजे चाचांचा किनारा. त्यांच्याकडे भरपूर उत्पन्न असून सुद्धा समुद्रातले जहाज जसे तो सहजासहजी पक पकडे त्याचप्रमाणे जमीन भागावरही फार दूरवर त्याची गती व तेथील किल्लेही तो सहज काबीज करी. तो म्हणजे समुद्रातील मगरच किंवा भुईवरचा ससाणाच समजला जाई. केवळ करमणूक व्हावी म्हणून तो जमीन भागावरही लांब पल्ल्याच्या मोहिमा करी व अशावेळी त्याला जे जे काही हिरवेगार अर्थात तयार झालेले धान्य मिळे तो ते ते त्याचेच ठरत असे. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर ज्याप्रमाणे संताजी घोरपडे व धनाजी जाधव या रणरु धनु रणधुरंधरांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले, त्याचप्रमाणे सागर युद्धातल्या शौर्याने कोकण किनारपट्टीवरती इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी, डच यांचा पुरता पाडाव करून आंग्रोजी कान्होजी आंग्रेंनी एक नवीन इतिहास रचला. सतराशे एक मध्ये सिद्दीने कुलाब्याचा वेढा घातला पण खरा वेढा घातला खरा पण आंग्रेंनी आपल्या आरमारी सामर्थ्याने सिद्दीला चांगलाच धडा शिकवला. सिद्दीप्रमाणे इंग्रजांची सुद्धा त्यांनी डाळ शिजू दिली नाही. इसवी सन सतराशे एकवीसमध्ये इंग्रज व पोर्तुगीज यांनी एकत्र येऊन कुलाबा किल्ल्याला वेढा घातला. त्यावेळी इंग्रज पोर्तुगीज यांच्या एकत्रित फौजेत एकूण सहा हजार पाचशे पायदळ, दोनशे घोडदळ आणि चोवीस पौंडी आठ व अठरा पौंडी बारा आणि इतर अनेक प्रकारच्या तोफा समाविष्ट होत्या. याशिवाय दोघांकडे मिळून एकूण दहा युद्धनौका होत्या. त्या युद्धनौका व सुमारे तीनशे मोठ्या तोफा होत्या. त्यावेळी कान्होजी आंग्रेंनी छत्रपती शाहू शाहूंकडे मदत मागितली. छत्रपती शाहूंचे सरदार पिलाजी जाधवराव व बाजीराव पेशवे यांनी आंग्रेंना वेळीच मदत मिळाल्याने पोर्तुगीज व इंग्रज यांच्या सौ संयुक्त फौजेला माघार घ्यावी लागली. व्हिक्टर सरीज म्हणून एका इंग्रजी लेखकाने आपल्या हिंदुस्तान या ग्रंथातील कान्होजी संबंधित उद्गार काढले आहेत. तो म्हणतो की दर्यावर ती लूट करणाऱ्या या सरदाराची म्हणजेच कान्होजींची हाव विजयदुर्ग हस्तगत करून थांबली नाही.
पोर्तुगीज व इतर व्यापाऱ्यांस घालून दिलेल्या पश्चिम किनाऱ्याची बंदरे व किल्ले बांधून तो एक स्वतंत्र राजाच बनलाय. हिंदू, मुसलमान, डच, पोर्तुगीज, फ्रेंच इत्यादी अठरापगड लोक रक्ताने डागलेल्या या चोराच्या निशाण्याला मान देतात. कान्होजींविषयी इंग्रजांना प्रचंड जळफळाट होता. अशा या शूर दर्यावर्दी सरखेल कान्होजी आंग्रेंचा मृत्यू सतराशे एकोणतीसमध्ये झाला. त्यांच्यानंतर सेखोजी आंग्रे सरखेल बनले. पण पुढे आंग्र्यांच्या घराण्यात सत्तेवरून गृहकलह सुरू झाला. आंग्रेंचे प्रमुख आरमारी केंद्र असलेल्या कुलाबा किल्ल्याला चार पाच वेळा भयंकर अग्निप्रलय अग्निप्रलयाला तोंड द्यावे लागले. यात गडावरील बऱ्याच वास्तूंची अपरिमित हानी झाली. पुढे अठराशे त्रेचाळीसमध्ये हा किल्ला इंग्रजांनी जिंकून घेतला. अलिबाग जिल्ह्याला लाभलेला तीस ते पस्तीस किलोमीटर लांबीचा सागरी किनारा अष्टागार म्हणून ओळखला जातो. या अष्टागारातला अष्टागाराचा स्वामी कुलाब्याचा पाणकोट आहे. कुलाबा किल्ल्याचा दर्या दरवाजाजवळील मगरीचे शिल्प हे मराठ्यांच्या सिंधू सागरावरील वर्चस्वाचे प्रतीक दर्शवते. शिवाजी महाराजांनी उभे केलेले आरमार कान्होजी आंग्रेंनी शिखरावर नेऊन पोहोचवले. कुलाबा किल्ल्याचे या आंग्रे घराण्याचा उत्कर्ष अनुभवला. आजही या जलदुर्गांच्या भिंतींना जर आपण कान लावले तर हा गड पुरुष आपल्याला आंग्रे कुळाचा इतिहास अभिमानाने सांगेल.